आषाढ मास संपल्यानंतर हलक्या पावलांनी श्रावण नाचत आला. धार्मिकतेची अनुभूती देणाऱ्या श्रावण मासात धरित्रीनं हिरवी शाल लेवून घेतल्यानं सर्वत्र उत्साह, आनंद आणि चैतन्य पसरलं होतं. चराचर सृष्टी अशी बहरून गेल्यानं माणूस मनही आनंदित झालंय आणि अशा मौसमात पाऊसधारांसोबत मानवी मनाला गोडवा देणारी गाणी ऐकण्यात एक गोडवा असतो. नाशिक महानगरपालिकेचे अभियंता उद्धवराव गांगुर्डे यांच्या संकल्पनेतून श्रावण गाणी पाऊस गाणी ही अफलातून कल्पना रिदम क्रेझीनं प्रत्यक्षात आणली.
तो रिदम क्रेझी या ग्रुपमध्ये आजचे आमचे सहकारी आज या ठिकाणी श्रावण महिन्याच्या आणि पावसांच्या गाण्यांच्या थीम घेऊन आपल्यासमोर येते. नुकताच पावसाळा सुरू झाला आहे आणि नाशिक शहराला आणि संपूर्ण भारताला या पावसानं ओलं केलं आहे आणि आपलीही मनं ओली झाली आहेत. आज नक्कीच मला हा आत्मविश्वास आहे की आजचा हा कार्यक्रम, आजचा हा गाण्यांचा सदाबहार कार्यक्रम हा सर्वांना मंत्रमुग्ध करील आणि तो जो ओलावा त्यांच्या मनातला आहे, हा प्रेमाचा ओलावा हा आपल्याला नक्कीच देऊन जाईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा.
आणि इंदिरानगरच्या स्वर्णिमा सभागृहात कराओके कार्यक्रमात एका धुंद सायंकाळी हिंदी आणि मराठी गीतांची पेशकश सादर झाली.
ओ हो हो, ओ हो हो, आहा, ओ हो, आहा, ये देख के दिल झूमा, ली अंगड़ाई, दीवाना हुआ बादल, सावन की घटा छाई, ये देख के दिल झूमा, ली अंगड़ाई, दीवाना हुआ बादल. ऐसी तुम्हें तकदीर, तुमसा जो कोई महबूब मिले, दिल आज खुशी से पागल है, दिल आज खुशी से पागल है, ये जाने वफा तुम खूब मिले, ये जाने वफा तुम खूब मिले, दिल क्यों न बने पागल, क्या तुमने अदा पाई, ये देख के दिल झूमा, दीवाना हुआ बादल.
जब तुमसे नजर टकराई सनम, जज्बात के तूफान उठा, तिनके की तरह मैं बह निकली, तिनके की तरह मैं बह निकली, सैलाब मेरे रोके न रुका, सैलाब मेरे।
या आनंददायी कार्यक्रमात सर्वच गायक हे छंदोमयी होते. कस्तुरीसारखी जपलेल्या गायनकलेला वाव मिळावा यासाठी आयोजित या मैफिलीत उद्धवराव गांगुर्डे, प्राध्यापक उमेश पठारे, नितीन जाधव, डॉक्टर विठ्ठल काळे, आनंद मुलताणे, गायिका अर्चना सोनवणे, नीता उन्हवणे, स्नेहा डोंगरदिवे, श्रेजा साळवे आणि अनन्या जाधव यांनी पाऊस गीतं सादर केली.
के गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में, रिमझिम के गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में.
होठों पे मेरे बात दिल की आए, हाय भीगी भीगी रातों में. मुझे बड़ी घनघोर बिजली बार बार चमकी, दिल में मेरे आज पहली बार चमकी.
हसीना डरी डरी बाहों में सिमट गई, सीने से लिपट गई रे.
तुझे तो आया मजा, तुझे तो सूझी हंसी, मेरी तो जान फंसी रे.
जाने जिगर किधर चली नजर चुरा के. आ ओ हो आ ओ हो.
बात उलझ जाए तो आज न सुलझियो, बात उलझ जाए तो आज न सुलझियो.
सावन का महीना पवन करे शोर.
सावन का महीना पवन करे शोर.
पवन करे शोर.
पवन करे शोर.
अरे शोर नहीं बाबा, शोर शोर शोर.
पवन करे शोर.
हाँ, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर. का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर.
सावन का महीना पवन करे शोर, जिया रे झूमे ऐसे जैसे बनमा नाचे मोर.
गारवा गारवा वाऱ्यावर फिर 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 पारवा नवा नवा ये नभातही चांदवा नवा नवा गारवा. गवतात गाणे झुलते कधीचे हिरवे किनारे, हिरव्या नदीचे हिरवे किनारे, हिरव्या नदीचे.
लगी आज सावन की फिर वो झड़ी है, लगी आज सावन की फिर वो झड़ी है, वही आग सीने में फिर जल पड़ी है. लगी आज सावन की फिर वो झड़ी है. कुछ ऐसे ही दिन थे वो जब हम मिले थे, चमन में नहीं फूल दिल में खिले थे.
मेघारे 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 मत परदेस जा रे, आज तो प्रेम का संदेश बरसा रे.
ओ मेघा रे मेघा रे मेघा रे मेघा रे, मत परदेस जा रे, आज तू प्रेम का संदेश बरसा रे.
ओ मेघा रे मेघा रे मेघा रे मेघा रे, मत परदेस जा रे, आज तू प्रेम का संदेश बरसा रे. छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई. छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई.
तूने काजल लगाया दिन में रात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो गई, मिल गए नैनों से नैना ओए क्या बात हो गई, मिल गए नैनों से नैना ओए क्या बात हो गई.
दिल ने दिल को पुकारा, मुलाकात हो गई. दिल ने दिल को पुकारा, मुलाकात हो गई.
रिदम क्रेझीच्या या उपक्रमाला दर्दी रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत गेला. उत्तरोत्तर गीतांची ही मैफल रंगत होती. बाहेर पाऊसधारा कोसळत असताना स्वर्णिमा सभागृहात गीतांच्या रेशीमधारा कोसळत राहिल्या. रसिक श्रोतेही त्यात चिंब भिजले होते. सुप्रसिद्ध गायक अविनाश गांगुर्डे, कॅप्टन कुणाल गायकवाड यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती लावून गायकांचं कौतुक केलं. या श्रावण मैफिलीत द्वंद्वगीतं, वैयक्तिक गीतं सादर झाली. उद्धवराव गांगुर्डे यांच्या युगलगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.
निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस आला, झिरमिर करी मदनाचा वारा, निशाणा तुला दिसला ना,
क्या बात है! जोरदार तालियां!
तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस आला, झिरमिर करी मदनाचा वारा, सजना निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
सावध होई शिकारी जादू पाहुणी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. सावध होई शिकारी जादू पाहुणी, घायाळांची प्रीती आली रंगुनी. नयनांचे शर मारलं कोणा, प्रीत तुझी तू जवळी येना, येना सजनी येना, निशाणा मला जमला ना, निशाणा मला जमला ना.
झिरमिर झिरमिर पाऊस थोडा, भिरभिर करी मदनाचा वारा.
येना सजनी येना, निशाणा मला जमला ना.
निशाणा तुला दिसला ना. चांदीची ही थेंब फुले या माळून येती सरी, आणि मातीच्या गंधाने भरते सरसर घागरी. चांदीची ही थेंब फुले या माळून येती सरी, आणि मातीच्या गंधाने भरते सरसर घागरी. धुंद नाचते उन्मनी, पुकारे तुझी साजनी. अशा चिंबोल्या क्षणी पुकारे तुझी.
या श्रावण गाणी पाऊस गाणी कार्यक्रमानं सर्वांनाच आनंद दिला. या प्रसंगी श्रोत्यांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. विजेत्यांना विशेष बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.